नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस चोवीसावा आणि मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करत आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर व्हिडिओ नक्कीच पहा. प्रश्न क्रमांक चारशे एकसष्ट, केरळमधील टिंबटिंब हे अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा, केरळमधील पेरियार अभयारण्य हत्तींसाठी प्रसिद्ध आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच हे केरळमधील कोणत्या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे किंवा कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे, कोणत्या भौगोलिक विभागामध्ये आहे यावर देखील प्रश्न असतो. तर मित्रांनो, हे केरळमधील इदुक्की या जिल्ह्यामध्ये आहे आणि पश्चिम घाटामध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, पश्चिम घाटामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चारशे बासष्ट, टिंबटिंब हे भारतीय सैन्याच्या तीनही दलांचे सर्वोच्च प्रमुख असतात. मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती हे भारताच्या तिन्ही सेना दलांचे सर्वोच्च प्रमुख किंवा सुप्रीम कमांडर असतात, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक चारशे त्रेसष्ट, जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव काय आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, जीवनसत्व अ चे शास्त्रीय नाव असते रेटिनॉल, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर मित्रांनो, याच्या अभावामुळे काय होतं तर रातांधळेपणा हा आजार होऊ शकतो. तसेच पहा, थायमिन, बायोटिन, नियासिन हे काय आहेत? व्हिटॅमिन बीच्या गटातील जीवनसत्वांची नावं आहेत. त्यासोबतच पहा, व्हिटॅमिन सीचं शास्त्रीय नाव काय असतं? व्हिटॅमिन सीचं शास्त्रीय नाव असतं ॲस्कॉर्बिक ॲसिड, व्हिटॅमिन डीचं कॅल्सिफेरॉल, व्हिटॅमिन ईचं टोकोफेरॉल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे चौसष्ट, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, दरवर्षी बारा मे हा दिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा केला जातो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. महत्त्वाचे प्रश्न कोणते? कोणत्या वर्षी अशी घोषणा करण्यात आली होती? तर मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बारा मे हा दिवस आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता किंवा घोषणा करण्यात आली होती. पुढचा प्रश्न काय असतो? हा दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? तर मित्रांनो, फ्लोरेन्स नायटिंगल, ज्यांना आपण आधुनिक नर्सिंगच्या जननी असं मानतो, त्यांचा त्यांची जयंती किंवा त्यांचा जन्मदिवस म्हणून दरवर्षी बारा मे हा आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चारशे पासष्ट, संपादित गुणांचा अनुवंश अनुवंशवाद सिद्धांत कोणी मांडला? मित्रांनो, अनुवंशवादाचा सिद्धांत कोणी मांडला? तर लॅमार्क यांनी मांडला, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. तर मित्रांनो, लॅमार्कचं नाव काय होतं? फक्त लॅमार्क म्हणून चालणार नाहीये, तर नाव काय होतं?
जीन बॅप्टिस्ट लॅमार्क. ठीक आहे. आणि मित्रांनो, हा सिद्धांत काय होता? तर सजीव प्राणी त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी शिकतात किंवा जे काही गुणधर्म मिळवतात ते गुणधर्म ते आपल्या गुणसूत्रामार्फत पुढच्या पिढीमध्ये पाठवतात. हा सिद्धांत कोणी मांडला? लॅमार्क यानं मांडला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे सहासष्ट, अंतिम पंघाल ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, अंतिम पंघाल ही काय आहे? तर एक कुस्तीपटू आहे, भारताची कुस्तीपटू आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. तर मित्रांनो, यावर कोणता प्रश्न येतो? तर अंतिम पंघाल ही कोणत्या राज्यातील आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे आणि तिचा कोणता विक्रम आहे किंवा तिने कोणता विक्रम केलेला आहे? तर मित्रांनो, ही कुस्ती या खेळाशी संबंधित आहे आणि हरियाणा या राज्यातील आहे. तसेच जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये, जागतिक ज्युनियर कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये हिनं दोनदा सुवर्णपदक मिळवलेलं आहे. आणि मित्रांनो, या प्रकारे दोनदा सुवर्णपदक मिळवणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू आहे किंवा कुस्तीपटू आहे. प्रश्न क्रमांक चारशे सदुसष्ट, जी एस टी हा कर कोणत्या वर्षी लागू झाला? मित्रांनो, जी एस टी म्हणजेच गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स म्हणजेच वस्तू व सेवा कर हा कधी लागू झाला? तर एक जुलै दोन हजार सतराला. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय एक, दोन हजार सतरा साली. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे अडुसष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनता व टिंबटिंब ही वृत्तपत्रे सुरू केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जनता, समता, मूकनायक, प्रबुद्ध भारत या नावाची वृत्तपत्र चालवली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? जनतासोबत कोणता आहे? मूकनायक, पर्याय एक. केसरी लोकमान्य टिळक, सुधारक गोपाल गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक चारशे एकोणसत्तर, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती? मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोन राजधान्या मानल्या जातात, एक उन्हाळी मुंबई, दुसरी हिवाळी नागपूर, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील विधानसभेचं हिव-, हिवाळी अधिवेशन पार पडतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. प्रश्न क्रमांक चारशे सत्तर, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र कोठे आहे? मित्रांनो, राष्ट्रभाषा प्रचार समिती केंद्र आहे महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील पवनार या ठिकाणी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, या समितीची स्थापना आहे ती एकोणीसशे छत्तीस साली महात्मा गांधींच्या प्रेरणेनं करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, याचा उद्देश काय होता? हिंदी भाषेचा प्रसार आणि प्रचार करणं.
ठीक आहे. आणि मित्रांनो या ठिकाणीच कोणता आश्रम होता? सेवाग्राम आश्रम होता. प्रश्न क्रमांक चारशे एकाहत्तर, तू हळूच बोल जरा या वाक्यातील क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, जर आपल्याला क्रियाविशेषण अव्यय ओळखायचा असेल तर त्यावेळी काय करायचं? क्रियापदाला प्रश्न विचारायचे. कशाने विचारायचे? कधी, कुठे, कसा. या ठिकाणी पहा, क्रिया कधी घडली, क्रिया कोठे घडली, क्रिया कशी घडली याबद्दल प्रश्न आपण काय करायचे? क्रियापदाला विचारायचे. क्रियापद काय आहे? बोल जरा. मग या ठिकाणी पहा, कसा बोल जरा किंवा कशी बोल जरा, तर हळूच. म्हणजे या ठिकाणी काय झालं? हळूच हे क्रियाविशेषण झालं. मग कोणत्या प्रकारचं आहे? जर कधीनं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर त्या ते काय झालं? कालवाचक. जर कोठेनं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर ते काय असणार? स्थलवाचक. आणि जर कशीनं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर ते रीतिवाचक. मग या ठिकाणी पहा, तू कसा बोल, हळूच बोल, म्हणजे या ठिकाणी काय झालं तर हे रीतिवाचक झालं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार. जर कधीनं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर कालवाचक, जर कोठेनं प्रश्न विचारल्यावर उत्तर आलं तर ते स्थलवाचक, आणि जर कशी किंवा कसानं प्रश्न विचारला आणि उत्तर आलं तर ते काय असणार? रीतिवाचक. म्हणून या ठिकाणी काय आहे? रीतिवाचक. प्रश्न क्रमांक चारशे बहात्तर, खालीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. मित्रांनो शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं? आपण पाहिलं की नामाला जर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडला गेला तर काय होतं? त्या नामाचं सामान्य रूप होतं. उदाहरणार्थ मोतीचं काय झालं? मोत्या झालं. तसंच मित्रांनो या ठिकाणी पहा, जर शुद्ध शब्दयोगी अव्यय जोडलं गेलं असेल तरी देखील त्याच्या नामामध्ये बदल झाला नाही किंवा सामान्य रूप झालं नाही, त्या ठिकाणी काय म्हणणार? त्या अव्ययाला म्हणायचं शुद्ध शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणजेच नामाला जोडलं गेल्यानंतर नामाचं सामान्य रूप होत नाही किंवा नामाच्या रूपामध्ये बदल होत नाही, त्या शब्दयोगी अव्ययाला काय म्हणायचं? शुद्ध शब्दयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा, घर घराच्या, काय झालं? च्या जोडण्या अगोदर घरचं घरा झालं. मांडव मांडवा झालं, हे देखील नाहीये. गावोगावी, गावचं काय झालं? गावो झालं, म्हणजे या ठिकाणी हे देखील नाहीये. परंतु कुत्रा सुद्धा या ठिकाणी काय होतंय? कुत्रा सुद्धा आहेच राहिलं, त्याला कोणत्याही प्रकारे सामान्य रूप झालं नाही किंवा शब्द जोडला गेला नाही. म्हणजे या ठिकाणी काय झालं, सुद्धा हे शुद्ध शब्दयोगी अव्यय, म्हणून आपलं उत्तर पर्याय एक. त्यासोबतच आणखी कोणतं सांगता येईल तर देखील, देखील हे देखील काय आहे, शुद्ध शब्दयोगी अव्यय. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक चारशे त्र्याहत्तर, तुला शिकवावे म्हणून मी येथे आलो आहे या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, उभयान्वयी अव्ययाची व्याख्या काय असते तर दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणारा अविकारी शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा, तुला शिकवावे मी येथे आलो आहे ही दोन वाक्य जोडण्याचं काम कोणत्या शब्दाने केलं तर म्हणून या शब्दाने केलं. आणि या ठिकाणी म्हणून हा शब्द दोन वाक्यांना जोडतोय म्हणून काय आहे तर उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे पर्याय दोन, म्हणून हे उभयान्वयी अव्यय या वाक्यामध्ये आलेलं आहे. प्रश्न क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर, टिंबटिंब उद्गारवाचक चिन्ह काय दुर्दशा झाली त्याची, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. या ठिकाणी पहा काय वाटतं या ठिकाणी तर शोक व्यक्त केला जातोय. ठीक आहे, एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटतंय म्हणून शोक व्यक्त केला जातोय, त्याची अवस्था वाईट झाली म्हणून शोक व्यक्त केला जातोय. आणि मित्रांनो, शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणती आहेत तर मित्रांनो, शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणता आहे जे पर्यायामध्ये आलेलं आहे? तर ते आहे अरे रे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? अरे रे काय दुर्दशा झाली त्याची, हे योग्य प्रकारे जुळतं, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. दुःख व्यक्त करण्यासाठी कोणता केवलप्रयोगी अव्यय वापरणार आपण? शोकदर्शक. आणि अरे रे हे काय आहे? शोकदर्शक. वाहवा प्रशंसादर्शक, अबब आश्चर्यदर्शक आणि शी तिरस्कारदर्शक. प्रश्न क्रमांक चारशे पंच्याहत्तर, त्याने उगीच झोडपले प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, त्याने झोडपले या वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणजे काय असणार आहे? अकर्मक. आता त्याने झोडपले, तिने झोडपले, बदल झाला का? नाही झाला. किंवा त्याने झोडपले, त्यांनी झोडपले, या ठिकाणी क्रियापदाच्या झोडपले या रूपामध्ये कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचनानुसार बदल होत नाही, म्हणून या ठिकाणी भावे प्रयोग आहे. तसेच वाक्यामध्ये कर्म नाहीच, म्हणून कोणता भावे असणार? अकर्मक भावे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे शहात्तर, क्रियेचे पूर्णत्व क्रियापदाचा अर्थ असतो तेव्हा कर्मणी प्रयोगाचा कोणता उपप्रकार होतो? मित्रांनो, क्रियेचे पूर्णत्व म्हणजे क्रिया पूर्ण झाली, क्रियेचं समापन झालं असं ज्या ठिकाणी सांगितलेलं असतं त्या ठिकाणी कोणता प्रयोग असतो? तर समापन कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. क्रियेचं पूर्णत्व म्हणजे क्रिया पूर्ण झाली, क्रियेचं समापन झालं, त्याला काय म्हणणार? समापन कर्मणी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे सत्याहत्तर, जे चकाकते ते सारे सोने नसते या वाक्यातील विशेषण वाक्य कोणते? या ठिकाणी पहा मित्रांनो, एखाद्या वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं, त्याच्याबद्दल माहिती सांगणारे एक वाक्य असतं, त्याला काय म्हणतात? विशेषण वाक्य. ठीक आहे. सोने हे काय झालं? वाक्यातील मूळ उद्देश झाला. आणि मित्रांनो, याच्याबद्दल माहिती सांगणारा शब्द कोणता? जे चकाकते ते. म्हणजे या ठिकाणी काय झालं? जे चकाकते ते हे काय आहे? या वाक्यातील विशेषण वाक्य आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. त्यासोबतच ते सारे सोने नसते हे काय आहे? एक प्रधान वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चारशे अठ्ठ्याहत्तर, नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? मित्रांनो, नकारार्थी वाक्यांना अकरणरूपी वाक्य असं देखील म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. ठीक आहे. होकारार्थीला काय म्हणायचं? करणरूपी. आणि नकारार्थीला काय म्हणायचं? अकरणरूपी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे एकोणऐंशी, देवपूजा हा सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? देवपूजा विग्रह कसा होणार आहे? देवाची पूजा. मग या ठिकाणी काय झालं? विग्रह होताना ची हा प्रत्यय जोडला गेला. आणि जर मित्रांनो विग्रह होताना प्रत्यय जोडला जात असेल त्यासोबतच त्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्त्वाचं असेल त्या ठिकाणी कोणता समास असणार आहे? तत्पुरुष समास. त्यासोबतच ज्या कोणत्या विभक्तीचा प्रत्यय या ठिकाणी जोडला गेलेला असेल त्या विभक्तीचं नाव त्या तत्पुरुष समासाला द्यायचं. या ठिकाणी पहा, देवपूजामध्ये काय होतंय? देवपूजा बरोबर देवाची पूजा. काय झालं? ची हा विभक्ती प्रत्यय जोडला गेला आणि ची हा विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? षष्टीचा आहे. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे? षष्टी विभक्ती तत्पुरुष. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयला सलाते सलनाते, तृतीयला नेशी निहीशी, चतुर्थीला सलाते सलनाते, पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला त ई आ आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चारशे ऐंशी. देवा दीनदयाला दूर द्रुतदास दुःख दूर दौडी शांतीच मज दे यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो, आपण इतके वेळा पाहिला असेल किंवा ए टू झेड मराठी व्याकरण सिरीजमध्ये देखील पाहिलं असेल. या ठिकाणी काय होते पहा, the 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 काय होतंय तर द या अक्षराची पुनरावृत्ती होते. आणि आपण काय पाहिलंय, जर एखाद्या कवितेच्या चरणामध्ये किंवा वाक्यामध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन जर चमत्कृती साधली असेल त्या ठिकाणी काय म्हणायचं, अनुप्रास अलंकार आहे असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, वर देखील द ची पुनरावृत्ती होते म्हणून या ठिकाणी अनुप्रास अलंकार आहे, म्हणून पर्याय दोन उत्तर आहे. तर मित्रांनो, अनुप्रास आणि यमक हे काय आहेत, हे दोन्ही शब्दालंकार आहेत. ठीक आहे, आणि उपमा हा अर्थालंकार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्नांची उत्तरं समजली असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच सिरीजमधील पुढचे व्हिडिओ किंवा मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.